उद्या अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी निगेटिव्ह शक्ती खूप जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतात, कारण या दिवशी बाहेरची बाधा, करणी बाधा आणि अजून जितके काही प्रकार असतील निगेटिव्ह शक्तीचे ते खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतात. त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे बाहेरची बाधा, करणी बाधा करण्यासाठी अतिशय उत्तम दिवस मानला जातो. आणि म्हणूनच बघा, आपली वडीलधारी मंडळी ही आपल्याला नेहमी अमावस्येच्या दिवशी हे करू नको, बाहेर रात्री जास्त वेळ थांबू नको, असं काहीतरी आपल्याला सूचना देतच असतात. परंतु त्यांच्या बोलण्यात तसं तथ्यही आहे, कारण ह्या दिवशी वाईट शक्ती खूप जास्त प्रमाणात दुसऱ्याला करणीबाधा करण्याच्या मागे लागलेले असतात. परंतु हे ज्या काही करणीबाधा, वाईट शक्ती यांचा असर आपल्यावर होऊ नये, यांच्यापासून आपलं संरक्षण व्हावं ह्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला खूप असे पॉवरफुल उपाय दिलेले आहे. आणि ते उपाय जर आपण अगदी मनोभावे केले तर आपलं ह्या अशा वाईट शक्तींपासून नक्की संरक्षण होतं. त्यांनी कितीही प्रयत्न करू द्या आपल्यावर काही वाईट करणीबाधा करण्याचा, परंतु त्याचा असर आपण हे उपाय केलेले असल्यामुळे आपल्यावर होत नाही. तसेच आपल्या गुरुमाऊलींनी अशा काही सेवाही दिलेल्या आहेत की ज्या आपण अमावस्येच्या दिवशी केल्याने आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळतं. तसेच अजून अशीच बरीच काही अमावस्येची महत्त्वपूर्ण उपाय आहे, जर तुम्हाला ते जाणून घ्यायचे आहे तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimaymangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितृसूक्त पाठ आहे. या पितृसूक्त पाठाचा आपल्याला हवन करायचा आहे. तर या पितृसूक्त पाठाच्या हवनामुळे आपल्याला अत्यंत प्रभावशाली अशी ही सेवा आहे असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. आणि तसा मला स्वतःला सुद्धा याचा खूप छान अनुभव आलेला आहे. म्हणजे आपण मनामध्ये जे काही कार्य ठरवलेलं आहे, मला या कार्यात यश मिळालं पाहिजे, तर त्या कार्यात खरंच आपल्याला यश मिळतं. या पितृसूक्त पाठाचे हवन केल्यावर आपल्याला चोहोकडून सहकार्य लाभतं. याच्यामुळे आपल्याला पितरांचा आपल्याला संरक्षण मिळतं, आपल्यावर कुळदेवी आणि कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसेच घरामध्ये आपल्याला मनस्वास्थ्य लाभते, गृहशांती लाभते, आध्यात्मिक आपली प्रगती होते. इतकं पॉवरफुल आणि पॉवरफुल असा हा उपाय आहे. तर हा तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा. तर हा करायचा कसा आहे, तर आपल्या नित्यसेवा पुस्तकात पितृसूक्त हा पाठ दिलेला आहे. पितृसूक्त हा पाठ आता तुमच्याकडे जर नित्यसेवा पुस्तक नसेल तर तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थ सेवा केंद्रातून हे पुस्तक अगदी इझिली मिळून जाईल. आणि जर नसेल तुमच्या गावी केंद्र वगैरे तर तुम्ही ते ऑनलाईन सुद्धा दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील नित्यसेवा हे पुस्तक मागवू शकता. त्याच्यातील जे पितृसूक्त हे स्तोत्र आहे हे तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच फक्त हवनयुक्त करायचं आहे आणि इतर दिवशी फक्त तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. हे जे काही स्तोत्र आहे ना, हे स्तोत्र तुम्हाला रोज वाचायचं आहे. किमान तुम्ही एक महिना तरी करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तुम्हाला असं ॲटोमॅटिक स्त्रियांनी तर असे मनात खूप सारे प्लॅन ठरवले असतात, आज मला घरातलं हे आवरायचंय, ते आवरायचंय, परंतु ते पूर्ण नाही होत. अशा वेळी जर त्यांनी एक महिना जरी हा पाठ केला तरी पण त्यांना असे छान अनुभव यायला लागतील की त्यांनी मनात जी काही प्लॅन ठरवलेले होते ते ऑटोमॅटिक पूर्ण व्हायला लागतात. आणि म्हणूनच तुम्ही याचा अनुभव घेऊन बघा, खरंच तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश लाभेल. तर आता हा करायचा कसा आहे, पितृसूक्त हा पाठ तुम्हाला हवनयुक्त करायचा आहे, तो फक्त अमावस्येच्या दिवशीच, आणि याला फक्त मोजून 3 ते 4 मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी गोवरी घ्यायची आहे आणि त्या गोवरीवर एखाद्या छोट्याशा लोखंडी पाटीत वगैरे ती गोवरी ठेवून तिच्यावर आपलं गाईच्या तुपाचे थोडेसे थेंब टाकायचे आहे. ती गोवरी चांगली पेटून घ्यायची आहे आणि सकाळी देवपूजेच्या आधी आपण देवांना स्नान वगैरे घालून, परंतु देवांच्या पूजेच्या आधी आपल्याला आपल्या स्नानानंतर दक्षिणेकडे देवघरात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. दक्षिण ही आपली पितरांची दिशा असते, त्यामुळे त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे. आपल्या डाव्या साईडला ती पेटलेली गोवरी ठेवायची आहे आणि उजव्या साईडला आपल्याला एका वाटीत काळे तीळ आणि गावठी तूप असं एक एक चमचा घ्यायचा आहे. एक चमचा काळे तीळ, एक चमचा गावठी तूप असं दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पितृसूक्त म्हणायचं आहे. आता ते कसं म्हणायचं, तर ऋचा क्रमांक 1 ही हात जोडून म्हणायची आहे. तर बघा, आता ह्या पुस्तकात हे पितृसूक्त दिलेलं आहे, परंतु आता हे सगळं तुम्हाला उलटं दिसेल, म्हणजे मी सांगितलं तरी तुम्हाला कळणार नाही. तरी पण मग मी तुम्हाला जे सांगते त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून तुम्ही जेव्हा हे पुस्तक घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल ते कसं वाचायचं असं. तर ऋचा क्रमांक 1 हात जोडून म्हणायचे आहे. हे कसं म्हणायचं याची सुद्धा माहिती तुम्हाला ह्या पुस्तकात दिलेली आहे. तर ऋचा क्रमांक 1 हात जोडून म्हणायचं आहे आणि तुम्हाला ऋचा क्रमांक 2 ते 15 तुमचे ज्या ऋचा संपतील त्यावेळेस तुम्हाला हवन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक शेवटी जी ऋचा जी लाईन तुमची संपेल त्यावेळेस एक चमचा ते तीळ आणि गावठी तूप तुम्हाला इकडच्या गोवरीवर उजव्या हाताने टाकायचं आहे डाव्या साईडला. तर असं करायचं आहे तुम्हाला. असं तुम्हाला 2 ते 15 या ओव्यांपर्यंत ऋचांपर्यंत तुम्हाला करायचं आहे आणि शेवटच्या 6 ते 18 ऋचा तुम्हाला पुन्हा हात जोडून म्हणायचे आहे. याला मोजून फक्त तुम्हाला 3 ते 4च मिनिटं लागतात, परंतु हे पितृसूक्त म्हणत आणि असं हवन करत अमावस्येच्या दिवशी केलं तर तुमची अडलेली सगळी कामं मार्गी लागतात. याचा खूप लोकांना फायदा झालेला आहे, खूप छान अनुभव आलेला आहे. मला स्वतःला सुद्धा याचा खूप छान अनुभव आलेला आहे. तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन बघा. आणि हे स्तोत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही हवनयुक्त केल्यावर इतर दिवशी तुम्हाला फक्त ते पठण करायचं आहे. सेम असंच दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, परंतु सकाळी स्नानानंतर दक्षिणेकडे तोंड करून बसायचं देवघरामध्ये. देवांच्या पूजेआधी तुम्हाला आधी ही सेवा करायची आहे आणि रोज हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. असं तुम्ही किमान 1 महिना तरी करून बघा, तुम्हाला प्रत्येक कार्यात यश येणार म्हणजे येणारच, असं आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि असे खूप लोकांना अनुभव आलेले आहे. तर फक्त 3 मिनिटं द्या या गोष्टीसाठी तुम्ही आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा. इतका छान रिझल्ट आहे ना या स्तोत्राचा. याच्याने आपल्याला आपल्यावर म्हणजे पितरांची कृपा आपल्याला प्राप्त होते. बघा, आपल्या पुष्कळ कामांमध्ये अडथळे जे येतात ना ते फक्त पितृदोषामुळे येतात आणि जर आपण हे स्तोत्र म्हटलं तर आपले दोष ऑटोमॅटिक दूर होतात, पितरांना सद्गती लाभायला मार्ग मिळतो. आणि म्हणून हे स्तोत्र हवन आणि पठण करणं तितकंच गरजेचं आहे. तर अमावस्येच्या दिवशी याचं फक्त हवन करा आणि इतर दिवशी किमान एक महिना तरी पठण करा. मोजून 2 ते 3 मिनिटं रोज तुम्ही या स्तोत्रासाठी द्या. तुमची अडलेली सगळी कामे मार्गी लागतील म्हणजे लागतीलच. त्याचबरोबर अजून आपल्याला अजूनही बरेच काही उपाय अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. तर ती कोणती? तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्नान करायचे आहे. स्नानामध्ये तुम्हाला संपूर्ण अंगाला पंचगव्य लावायचे आहे. पंचगव्य हे उठण्यासारखे असते. जे काही स्वामी सेवेकरी आहे त्यांना माहिती आहे पंचगव्य काय आहे ते. ज्यांना माहीत नाहीये त्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्रातून ते मागू शकतात. तर ते पंचगव्य तुम्हाला आंघोळीच्या वेळी संपूर्ण शरीराला लावायचं आहे, कारण हे लावल्याने तुमचं बाहेरच्या बाधेपासून संरक्षण होतं असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. तर आंघोळीच्या वेळेस ते लावायचं आहे. लावताना तुम्हाला गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्राचा जप आंघोळ करताना करायचा आहे. नंतर ते पंचगव्य आंघोळ करायची त्यावेळेस म्हणजे पाणी टाकताना साबण लावायचा नाही अंगाला, ते पंचगव्य काढताना फक्त पाणी टाकून आंघोळ करून घ्यायची. त्यानंतर मग तुम्हाला आपला जो घराचा उंबरठा आहे त्या घराच्या उंबरठ्याला तुम्हाला अमावस्येच्या दिवशी गोमूत्र आणि हळद मिक्स करून तो उंबरठा तुम्हाला असा सारून घ्यायचा आहे. तुमच्या घरातील जी काही फरशी आहे त्या फरशीत ती फरशी तुम्हाला पुसून घ्यायची आहे. पण कशी, तर तुम्हाला पाण्यात थोडंसं लिंबू, थोडंसं हळद, थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं मीठ असं या गोष्टी तुम्हाला पाण्यात टाकायच्या आहे आणि त्याच्याने तुम्हाला ती फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर मग तुमचं जे काही घर असेल आणि तुमची जी काही गाडी असेल त्याच्यावरतून तुम्हाला नारळाचा 7 वेळा उतारा करायचा आहे आणि नंतर ते नारळ तुम्हाला फेकून द्यायचं आहे. आता तुमच्या घराचं जर तुम्हाला बाहेरच्या बाधेपासून आणि करणी बाधेपासून संरक्षण करायचं असेल, अमावस्येच्या दिवशी तुम्ही काय करायचं, उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची, पांढरी मोहरी, आणि ते पांढऱ्या मोहरीवर तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि 11 वेळा तुम्हाला वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरभर थोड्या थोड्या प्रमाणात अशा त्या मोहऱ्या पसरवायच्या आहे. काही थोड्याफार प्रमाणात तुम्हाला बाहेर सुद्धा टाकायचं आहे. ही इतकी पॉवरफुल सेवा आहे ना की हे केल्याने जर कुणी व्यक्ती तुमच्या घरावर करणी बाधा करण्याचा प्रयत्न जरी करत असेल तर त्याचा तो प्रयत्न फेल जाईल. त्याच्या करणीबाधेचा तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचा असर होणार नाही. तुमचं त्या करणीबाधेपासून 100% संरक्षण होणार म्हणजे होणारच. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. हे हिरण्यदान त्यांनीच करायचं आहे ज्यांना वडील नाही अशांनी करायचं आहे. हिरण्यदान म्हणजे काय, तर 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला एका ब्राह्मणाला 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा आणि जानवे जोड असं तुम्हाला दान करायचं आहे. याच्याने आपल्या पितरांना सद्गती मिळते असं म्हणतात.
त्यानंतर तुमच्या घरात जर अमावस्येच्या दिवशी एखादी आजारी व्यक्ती असेल आणि तुम्ही सगळ्याच व्यक्ती घरातील, तर आजारी व्यक्तीवरतून तुम्हाला 7 वेळा नारळ उतरवायचा आहे. एक कोरडं नारळ घ्यायचं, त्याच्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आणि त्या नारळाने त्या आजारी व्यक्तीवरतून तुम्हाला 7 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत त्या व्यक्तीवरतून ते नारळ उतरून फेकून द्यायचा आहे. हाच उपाय तुम्हाला तुमच्या स्वतःवरतून आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींवरतून करायचा आहे. तसेच हाच उपाय तुम्हाला गाडीवरतून पण करायचा आहे. गाडीवरतून केल्यानंतर गाडी त्या वेळेला तुमची चालू पाहिजे. चालू गाडीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, हा उतारा करायचा आहे आणि 7व्या वेळेस जेव्हा उतारा होईल तेव्हा ते नारळ जोरात जमिनीवर आदळून फोडून टाकायचा आहे. त्याचा प्रसाद वगैरे काहीही तुम्हाला खायचा नाही. त्यानंतर तुम्हाला या दिवशी हातात पिवळ्या मोहऱ्या घेऊन त्या पिवळ्या मोहऱ्यांवर तुम्हाला 11 वेळा वल्गा सुक्त म्हणायचं आहे आणि वल्गा सुक्त म्हटल्यानंतर तुम्हाला ती पिवळ्या कापडात शिवून घ्यायचे आहे आणि गाडीच्या इंजिनमध्ये एका बारीकशा तारेत ते पिवळ्या मोहरी तुम्हाला अडकवायच्या आहे, जेणेकरून याच्याने ॲक्सिडेंट होत नाही असं आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात असं सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे आणि हा कोहळा तुम्हाला संध्याकाळी त्या कोहळ्यावर काही सेवा करायची आहे. म्हणजे जसं की त्या कोहळ्यावर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ तुम्हाला दत्त महाराजांचा बीज मंत्र म्हणायचा आहे, एक माळ तुम्हाला शाबरी मंत्र म्हणायचा आहे, 11 वेळा नवनाथ मंत्र म्हणायचा आहे, 11 वेळा वल्गा सुक्त म्हणायचा आहे, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचा आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला त्या कोहळ्यावर करून ते कोहळं तुम्हाला एका लाल पीसमध्ये बांधायचं आहे. लाल जो ब्लाऊज पीस असतो त्याच्यात तुम्हाला बांधायचं आहे आणि ते कोहळं तुम्हाला आपल्या प्रवेशद्वाराच्या समोर बांधून द्यायचं आहे. या दिवशी असा उपाय केला आणि तुमच्या बंगल्याला, घराला कुणाचीही नजर लागत नाही. तर बघा, आपल्या गुरुमाऊलींनी इतके छान असे हे उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायला सांगितलेले आहे. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काय अनुभव आलेला आहे या उपायांचा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुणाला स्वामी सेवेविषयी काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.